वगैरे. आणि हे सोपं नव्हतं आम्हाला, मुळीच सोपं नव्हतं. मागच्या पाच महिन्यापासून आम्ही त्यासाठी लढत होतो वगैरे. आणि शेवटी आज
डॉक्टर, काय या आनंदाचं कारण आहे? अभिनंदन, अभिनंदन. डॉक्टर, या आनंदाचं कारण त्याही जो काही घोटाळा झालाय तो पुण्यात मागील काही दिवसांपासून जैन बोर्डिंग हॉस्टेल जे आहे ते चर्चेमध्ये होतं. जो काही व्यवहार झाला होता, गैरव्यवहार, तो आता धर्मदाय आयुक्तांनी, मुंबईच्या राज्य धर्मदाय आयुक्तांनी जो काही तो रद्दबातल ठरवलेला आहे. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा जो काही व्यवहार आहे तो रद्दबातल ठरवला आहे. आणि ह्या सगळ्या जो व्यवहार होता तो रद्द झाल्यानंतर जैन बांधवांमध्ये, बोर्डिंग बांधवांमध्ये, जिथे राहणाऱ्या सर्वांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. एक देशामध्ये असं उदाहरण आहे की कोणत्याही जो काही घोटाळा झाला तो एकतामध्ये जो विजय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यांनी सर्वांनी या लढ्याला सगळेजण जैन समाज बांधव हे एकत्र आले. ट्रस्टींनी, बिल्डरांनी जो काही व्यवहार केला होता, गैरव्यवहार केला होता, त्याला आता कुठेतरी तुम्हाला यश मिळत आहे. एकतामध्ये विजय असं सर्व हे वातावरण पाहायला मिळत आहे.
जसं की मी आधीच म्हणाली आहे, यतो धर्मोस्ततो जयः. हे निश्चितच आमच्या ज संपूर्ण जैन समाजाचं हे एक फार मोठं यश आहे. यामध्ये आमच्या आचार्यश्रींचं मार्गदर्शन, त्यांचा आशीर्वाद, त्यांचं सानिध्य, राजू शेट्टीजी, योगेश पांडेजी, त्यानंतर आमची सगळी टीम, अक्षय इथे तुमच्यासमोर उभा आहे सध्या, बाकीची जी टीम मुंबईला आहे आमची, ह्या सगळ्यांचं आणि संपूर्ण समाज, फक्त पुण्याचाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारतभरातल्या जैन समाजसुद्धा आमच्या पाठीशी उभा होता. आणि आम्ही या आंदोलनात एकच आमचं तत्व आहे की जोपर्यंत हे पूर्ण व्यवहार, आता अजूनही कायदेशीर कागदपत्रेही जोपर्यंत पूर्ण होऊन हातात येत नाहीत तोवरही आम्ही सजग राहणार आहोत. आणि मला असं वाटतं ही खरोखरच म्हणजे लोकशाही व्यवस्थेमध्ये आम्ही जो अन्यायाविरुद्ध लढा दिला त्या लढ्यामध्ये हा आमचा खरोखर एक फार मोठा विजय आहे आणि आम्ही समाधानाकडे एक पाऊल पुढे गेलेलो आहोत असं मला वाटतं. आमच्या समाजाचं भविष्य आता कुठेतरी सुरक्षित आहे. धन्यवाद.
जे कोणी ट्रस्टी होते त्यांनी जो काही हा व्यवहार केला त्यांच्यापर्यंत सांगितलं का व्यवहार रद्दबातल झाला की त्यांना कळलं का?
आता सगळ्यांनाच कळलंय.
त्यांनीच त्यांच्याकडूनच त्यांच्याकडनंच जे आहे बिल्डरकडनं ट्रस्टींकडे मागणी आली की आम्हाला हा व्यवहार रद्द करायचा आहे वगैरे.
डॉक्टर गंगवाल के लिए भी तालियां.
आणि हे सोपं नव्हतं आम्हाला, मुळीच सोपं नव्हतं. मागच्या पाच महिन्यापासून आम्ही त्यासाठी लढत होतो वगैरे. आणि शेवटी आज.
डॉक्टर, काय या आनंदाचं कारण आहे? अभिनंदन, अभिनंदन. डॉक्टर, या आनंदाचं कारण?
अ, <laughs> मी डॉक्टर गंगवाल एक्क्याऐंशी वर्षाचा आहे, पण दिवस रात्र गेले दीड महिने मी या कामासाठी आपलं जीवन समर्पित केलं आहे, डेडिकेशन केलं आहे. आणि ज्या दिवशी मला समजलं की हा मंदिराला पाडणार आहेत, हॉस्टेल डिमॉलिश होणार आहे, त्या दिवशी निर्णय केला की कोणीही जरी आला या मंदिराला हात लावायला तर मी आमरण उपोषण करील. हे पहिल्या दिवशी मी घोषणा केली होती.
आणि त्यानंतर हळूहळू आम्ही वातावरण निर्मिती करत गेलो आणि आम्हाला आज फार आनंद आहे की चार तारखेची ऑर्डर चॅरिटी कमिशनरची त्यांनी कॅन्सल केलेली आहे. टेम्पररी नाही, परमनंटली कॅन्सल केलेली आहे, परमनंट कॅन्सल केलेली आहे. याच्यानंतर आमचा निश्चितच ही हा मंदिराचा, या प्र परिसराचा, हे मंदिर परिसर हे आमच्या ताब्यात येणार आहे, ट्रस्टींच्या ताब्यात येणार आहे. पण आम्ही ट्रस्टींना सांगणार आहोत की आता या ट्रस्ट बोर्डमध्ये केवळ जैन ट्रस्टीज ठेवायला पाहिजे. तिथे आता फक्त दोन जैन ट्रस्ट आहेत आणि तीन अजैन ट्रस्ट आहेत ज्यांना जैन धर्माचं काही ज्ञान नाही. आणि म्हणून आम्हाला या परिसरामध्ये धर्माशी जुडलेल्या अनेक गोष्टी करायच्या आहेत. संत निवास निर्माण करायचा आहे, लेडीज हॉस्टेल निर्माण करायचं आहे, धर्मशाळा निर्माण करायची आहे आणि धर्माचा प्रचार प्रसार हा दिवा आणखीन उच्च जाण्याची आम्हाला प्रयत्न करायचा आहे.
डोळ्याचाच आनंद अश्रू आहेत.
मला भावना अक्षरशः व्यक्त करता येत नाही. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे सगळ्यात मोठे यंग लीडर आमचे सोबत होते, सगळे यंगेस्ट मॅन आमच्या सोबत होते. त्यांच्याकडून ऊर्जा आणि त्यांच्याकडून प्रोत्साहन मिळालं आम्हाला.
एकदम यंग लीडर.
माझ्या मुलीने प्रश्न विचारला होता, डॅडी आपलं एच एन डी वाचणार का? आज तिला छाती ठोकपणे आम्ही सगळेजण सांगू शकतो, बाळांनो तुमचं फ्युचर तुमचं ब्राईट आहे आणि आपलं एच एन डी वाचलेलं आहे बाळांनो. आणि या सगळ्या लढ्यामध्ये एक चांगली गोष्ट आली, जगातले सगळे जैन एकत्र आम्ही आलो आहोत. यातून फार मोठा आम्हाला मला शिकवण मिळाली आणि आम्ही सगळेजण आज एकत्र एकवटलो होतो आम्ही यामध्ये.
निश्चितच एकतामध्ये जी काही ताकद आहे ती या जैन बांधवांनी दाखवून दिली. महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असे अनेक मंदिर आहेत, अनेक ट्रस्ट आहेत, तिथं देखील असा काही अनागोंदी कारभार चालतो. मात्र याच्यावरती आवाज उठवला आणि एकता दाखवली तर काय होऊ शकतं याचं जिवंत उदाहरण आपण आज पुण्यामध्ये पाहतोय. सर्वत्र या जैन बांधवांमध्ये शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंगमध्ये या प्रिमायसेसमध्ये पटांगणामध्ये सर्व आनंदाचं वातावरण आपण या ठिकाणी पाहतोय. धर्मदाय आयुक्तांनी, राज्य धर्मदाय आयुक्तांनी जो काही सगळा व्यवहार जो आहे तो रद्दबातल ठरवलेला आहे आणि जैन मंदिर आता हे सुरक्षित असल्याचं देखील सांगितलं आहे.